तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी डोळ्यांची पापणी अचानक आणि वारंवार फडकते आणि आपल्याला याचं कारणही कळत नाही. काही लोक याला शुभ अशुभाशी जोडतात, तर काही जण ते दुर्लक्ष करतात. पण खरोखरच डोळ्यांची पापणी फडकण्यामागे शारीरिक आणि मानसिक कारणं असतात. हे अचानक होणारं आणि काही वेळानं थांबणारं असलं तरी काही वेळा वारंवार होऊ शकतं, तेव्हा त्याच्याकडे गांभीर्यानं पाहायला हवं. सतत स्क्रीनसमोर वेळ घालवणारे, मोबाईल कॉम्प्युटरचा जास्त वापर, झोपेचा अभाव आणि तणाव ही डोळ्यांची पापणी फडकण्याची प्रमुख कारणं आहेत. डोळ्यांवर सतत ताण आल्यामुळे स्नायूंमध्ये थकवा निर्माण होतो आणि त्याचा परिणाम पापण्यांच्या हालचालीवर होतो. अनेक वेळा शरीराला पुरेशी विश्रांती मिळत नाही, तेव्हा डोळ्यांचे स्नायू अनियंत्रित हालचाली करू शकतात आणि त्यामुळे पापणी फडकते. याशिवाय शरीरातील पोषण तत्वांच्या कमतरतेमुळे देखील या समस्येचं एक महत्त्वाचं कारण आहे. मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम यांसारख्या खनिज पदार्थांची कमतरता शरीरातील स्नायूंच्या नियंत्रणावर परिणाम करू शकते, ज्यामुळे डोळ्यांची पापणी अनावश्यकपणे हलू लागते. कधीकधी थायरॉइडच्या असंतुलनामुळे किंवा न्यूरोलॉजिकल कारणामुळेही ही समस्या उद्भवू शकते. तणाव आणि मानसिक दबाव हा देखील एक मोठा घटक आहे. मनावर खूप ताण आल्यास त्याचा थेट परिणाम मज्जासंस्थेवर होतो आणि शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये अनावश्यक हालचाली दिसू लागतात. पापणीचे फडकणे हे त्याचं एक उदाहरण आहे. कॉफी, चहा किंवा जास्त प्रमाणात कॅफेनयुक्त पदार्थांचे सेवन केल्यास मज्जासंस्था अधिक संवेदनशील बनतात, ज्यामुळे हे होऊ शकतं. अशा वेळी डोळ्यांना आराम देणं, झोप पूर्ण घेणे आणि योग्य आहार घेणे हे तणाव कमी करण्यासाठी गरजेचे असते. अनेकदा ही समस्या काही तासात किंवा दिवसात आपोआप थांबते. मात्र जर हे वारंवार होत असेल किंवा दीर्घकाळ टिकत असेल तर डॉक्टरी सल्ला घेणं योग्य ठरतं. शरीर आपल्याला सतत काहीतरी संकेत देत असते, त्याच्याकडे दुर्लक्ष न करता योग्य वेळी उपाय करणं आवश्यक आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.